पुण्यामध्ये जो पुराचा प्रकार झाला त्यानंतर तिथले खासदार मोहोळ यांनी प्रशासनाला जिम्मेदार सांगितलेलं आहे. प्रशासनाच्या चुकांमुळे हा प्रकार घडल्याचं सांगितलंय. म्हणजे सत्तेमध्ये असलेले प्रशासनावर अशा पद्धतीने बोलतायत.
प्रशासन कुणाचं? भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात पुणे महापालिका होती. आता निवडणुका यांनीच घेतल्या नाही, नाहीतर नवीन बॉडी निवडून आली असती. त्यामुळं हे एक जबाबदारी, कारण नगरसेवक असले तर कामं भरपूर होतात आणि व्यवस्थित होतात. आणि प्रशासक किंवा कमिशनर हा यांचाच आहे, यांचंच मुंबईतलं जे सरकार सांगतं तेवढंच काम ते करतात. त्यामुळे या सगळ्याची जबाबदारी भारतीय जनता पक्षावरच आहे, ही कमिशनरवर किंवा अधिकाऱ्यांच्यावर टाकून चालणार नाही. आणि आता ते नवीन खासदार झालेले आहेत, मला वाटतं की त्यांच्याही लक्षात येत असेल की पाणी सोडलं किती, किती वेगाने पाणी येणार, ह्या सगळा एवढा प्रशासकीय गोंधळ आणि इरिगेशन डिपार्टमेंटने सोडलेलं पाणी आणि महापालिकेला कळवलेलं पाणी आलं किती, म्हणजे पुण्यातली ही पुराची परिस्थिती निव्वळ आणि निव्वळ मिसमॅनेजमेंट आहे. आणि त्या डिपार्टमेंटमध्ये, दोन डिपार्टमेंटमध्ये समन्वय नाही, याचा परिणाम पुणेकरांना भोगायला लागलाय. आणि म्हणून हा फार मोठा गोंधळ, पुणेकरांचे जे हाल झाले ते राज्यकर्त्यांचं पुराकडे, अतिवृष्टीकडे, नैसर्गिक आपत्तीकडे लक्ष नाही. राज्यकर्त्यांना पडलेली आहे पुन्हा निवडून येण्याची घाई. त्यामुळं या सगळ्या प्रशासकीय गोंधळ जे आहेत याची जबाबदारी भारतीय जनता पक्षाला घ्यावी लागेल. पुणे जिल्ह्यात ज्यांच्या हातात पुणे जिल्हा आहे त्यांनाही जबाबदारी घ्यावी लागेल.